जय सकाळ मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो तुमचं. तर आज दिवस सहावा, लास्टचे ऐंशी किलोमीटर बाकी असेल. दोन दिवस आहेत आपल्या, उद्याचा पण दिवस आहे. तर आता झाले सात पाच झाले, आता चाय वगैरे प्यायला जाऊया आपण. त्याला पावभाजी आहे, हे बघा खात्यात, हे अध्यक्ष आहेत, पावभाजी खात्यात. घ्यायचं की आता नाही?
व्हिडिओ ना चिन्मयला पाठवा, हा व्हिडिओ चिन्मयला पाठवा, तुझ्या घरी बघ, तू बघू दे.
आज पावभाजी आहे, छान सुंदर पावभाजी आहे.
पावभाजी आज पावभाजी आहे.
सगळ्यांना आनंद घ्या, प्रसाद म्हणून घ्या
बस बस, जास्त नको.
हे ब्लॉग आहे तुझा
आणि का फुकट
हा ब्लॉग आहे कोकणची कला संस्कृती.
कुठला? अरे वा,
बघतो आम्ही.
पावभाजी खायला मस्त आहे. खाल्लीस? किती खाल्लीस? काय चार? हे बघा, हा बघा, याचं चालूच झालं आल्यापासून.
हाय गाईज, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आपल्या भावाच्या अकाउंटला.
अरे टॉवेल बघ काढला नाही बाहेर, बघ त्यांना.
चला ऐकलं ना, करा सगळ्यांनी आता. अंगूर
संध्याकाळी सहाला. हो, दोन
हा सगळे खातात अंगूर, एकदम हिरवे हिरवे काढलेले आताच. या अंगूर खायला.
हा गाडीतच आहे साधारण.
तर या साईडला बघू शकता अंगूरची बॅ अंगूरची बाग आहे आणि या साईडला टोमॅटोची बाग आहे. बघा सगळी समोर दिसते, समोर दिसते ती सगळी अंगूरची बाग आहे या साईडला सगळी, आणि या साईडला टोमॅटो आहे. आणि हे बघा ही कुठलं तरी फूल आहे, मस्त बाग आहे एकदम. हे बघा आता पोचलो आपण, चाललो आजीकडे. मागच्या वर्षी आपण ज्या आजीकडे गेलो त्या आजीकडे चाललो आंघोळ करायला. तर भेटूया पुढे. आज ढकल गाडी झाली व्हायची. हे थांब जरासा.
असेल स्पीड हा, मग जाऊ दे, नॉनस्टॉप जा.
चल ढकल गाडी झाले. हा बघा,
मंडळी समोर आहे सिन्नर घाट लागलाय बघा या साईडला. तो केस पाय जरा साथ देत नाही आता. आणि हा सिन्नर घाट लागलाय आणि या साईडला आम्ही चाललोय आजीच्या घरी आंघोळीला.
पण तुझा भाव आहे साथ.
बघा इकडून. आणि हा घाट आम्हाला अर्धवटच पडतो, शॉर्टकट पडतो इकडून. त्याच्यामुळे आंघोळ करणार आम्ही आणि जाणार. बघा.
बँडेज लावली होती त्या दिवशी, पण बँडेज बांधला, पाय सुजलेला आणि जाम दुखू लागला, त्याच्यामुळे बँडेज सोडून टाकले. पट्टी असते ना बांधायची ती वाली, कोणतरी मला कमेंट केले होते की घे म्हणून पट्टी.
गरमपट्टी
पट्टी होती आपल्याकडं, बांधली होती, पण ती बांधल्याच्या नंतर आहे ना पाय सुजला आणि हां आणि नाही जास्त नव्हती घट्ट, तरी पण एकदम पेन होला, भरपूर दुखू लागला.
ती घट्ट बांधलेली सर, घट्ट बांधायची नसते ती, झोपताना बांधलेली.
चला आता आपण आजीच्या घरी जाऊया. पत्तू हा त्याच्यामुळे टेन्शन नाही, पत्तू मला उचलून पण घेऊ शकतो.
पण उचलून तू येत नाही,
<laughs>
उचलून घेऊ शकतो पण तू उचलून घेऊन देत नाही.
या साईडला द्राक्ष आणि कांद्याची शेती आहे.
पोरं शाळेत निघाले.
द्राक्ष कांद्याची शेती जास्त आहे.
पण अजून एवढ्या लांब पाठी कशी राहिला रे?
मंडळी पोहोचलो आपण आजीच्या इकडे आतमध्ये आंघोळीला. एकदम जुनं घर आहे बघा समोर.
आपला ईडीओ वाला कुठं आहे?
आजी
ईडीओ वाला
हे बघा आले आजी.
बरं आहेत ना?
काऊ आहे काय? काऊ काऊ आहे काऊ.
बरं आहेत ना?
चला आता आजी सोडायला येत आहेत आम्हाला. हे बघा
हा
निघालो आम्ही घाटा घाटात. मित्रांनो इथं प्रॅक्टिस होते. दिसलं दिसलं दिसलं. प्रॅक्टिस असते इथं. घोडा बघा मस्त एकदम. आणि नवीन स्टाईल बघा, अंडरपॅन्ट सुकवायचे. इकडे बघ रे, हे नवीन स्टाईल आलं. जेवायला या वहिनी नाही ना बोल. जेवायला सगळे झोपले आहे बघा, डेंजर. तर मंडळी आता वाजलेले आहेत दुपारचे तीन. आता निघालो आपण नाश्त्याच्या काय रे, कुठं जाणार आहे आता? कुठं पोचू?
आता आपण सिन्नरला जाऊ, सिन्नर शहरात,
तर आता आपण सिन्नर शहरात जाणार आहे. तर आता पहिला नाश्ता वगैरे करू. किती वाजता? आता पाच सहा वाजता नाश्ता वगैरे करू, नंतर आपण हॉलला रात्रीच्या. आज काहीतरी चौदा किलो चौदा एक किलोमीटर आहे, जास्त नाही.
सिटीच्या बाहेर.
तर जाऊ हळूहळू एकदम. आणि गोट्या बा गोट्या बाई माझ्यावर रागवला, काय माहिती काय विषय. बाई काय रागवलीस माझ्यावर? सांगणार रे, सांग ना.
किरण याला, किरण सांग रे याला जरा, सांग किरण, शांतीत सांग याला तू, आणि तुझा आवाज त्याला ऐकव,
आवाज आवाज काय झालंय सांग, मला ऐकायचं. सांग ना,
ते सांग याला काय.
सांग. गोट्या काय रागवला माझ्यावर? प्लस भेल आहे, वळी भेल. हा घेतलीच आहे ना आता. हे बघा भेल आहे.
डिश मधला दाखव ना आधी भरलेलं.
मी काय मी भरलेलंच आहे, भूक लागले. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. ही बघा लवकर आलेली मंडळी बघा. अंदर आहे ना काय? तर मंडळी आपण पोहोचलो हॉल्टवर आणि थंडी पण खूप आहे.
ब्रेक मारला, चला जेवून घ्या.
ते रात्रीचे वाजलेत दहा. तर आजचा ब्लॉग जास्त काय करायला भेटला नाही. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा आपला सहावा दिवस होता. उद्या बावीस किलोमीटर आहे सकाळीच. तर भेटूया उद्या सातव्या दिवशी सकाळ. आणि इथे थंडी पण खूप आहे. तर भेटू आता डायरेक्ट उद्या. सगळ्यांना शुभरात्री. आता भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.